श्री दत्तगुरूचे अवतार श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनार्थ दीपावली सुट्टी कालावधीत भाविकांचा जनसागर उसळल्याचे दिसून आले. वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ, श्री गुरु मंदिर, राजे रायमठ, समाधी मठ, बॅगेळी विश्रांती धाम, शिवपुरी आदी ठिकाणी स्वामी दर्शनार्थ भाविकांचा जनसागर उसळल्याचे आढळून आले. लाखो भाविकांची उपस्थिती. मैंदर्गी रस्ता, मंगुरे चौक, बाह्यवळण रस्ता, एवन चौक, नगरपालिका, कमला राजे चौक, थडगे बागमळा, जुना राजवाडा परिसर आदी भागात प्रचंड वाहने मिळेल त्या जागेवर उभी होती. दीपावली सुट्टीत होणारी प्रचंड गर्दी पाहता भाविकांच्या वाहनाला स्वतंत्र वाहनतळ, दिशादर्शक फलक, पिण्याचे पाण्याची सोय, वाहनाची संख्या पाहता पुरेशा पोलीस बंदोबस्त, गृहरक्षक दल, प्राथमिक उपचार केंद्र, अग्निशमन यंत्रणा, तात्पुरते प्रसाधनगृह, आपत्कालीन यंत्रणा, पूर्वतयारी बैठक नियोजनबाबत कुठलीच दक्षता घेतली नाही. यामुळे मोठ्या प्रमाणात भाविकांचा उसळलेला जनसागर यांच्या सोयीसुविधाबाबत भाविकातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. अक्कलकोट तीर्थक्षेत्री स्वामी दर्शनार्थ दीपावली सुट्टी काळात प्रचंड प्रमाणात भाविकांची गर्दी झाल्याचे दिसून आले. सुट्टी काळात प्रचंड प्रमाणात होणारी भाविकांची गर्दी, दुचाकी, चारचाकी वाहने पार्किंग करिता स्वतंत्र अतिरिक्त व्यवस्था, अतिरिक्त गृहरक्षक दल, पोलीस यंत्रणा, दिशादर्शक फलक, तात्पुरते अतिरिक्त प्रसाधनगृह, पिण्याचे पाणी, प्राथमिक उपचार केंद्र, मार्गदर्शक केंद्र, अग्निशमन यंत्रणा, आपत्कालीन यंत्रणा याबाबत पुरेशी दक्षता व नियोजन बैठक घेण्यात आली नाही. महसूल प्रशासन, नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन संयुक्त विद्यमाने भाविकांच्या सोयीसुविधांबाबत दक्षता घेतली नसल्याबाबत भाविकात तीव्र नाराजी व्यक्त होत होती.